जळगावमध्ये ग्रामपंचायत विकास योजना आढावा बैठकीमध्ये मंत्री Gulabrao Patil आणि Girish Mahajan यांच्यामध्ये जुगलबंदी रंगली. सरपंच आणि विरोधकांनी एकाच टेबलावरती चहा घेतला म्हणजे गावाचा कल्याण झालं असं समजा आणि तसं गुलाबरावांनी म्हटलं, तर त्याचबरोबर गिरीश महाजनांनी सुद्धा गुलाबराव पाटलांना टोला लगावला.
आम्ही विचारामुळे एकत्र होतो. कोणी विचार नसले तरी आमच्यात एकत्र होता.
वेळेला तुम्हाला संधी आहे.
सरपंच आणि विरोधक एकाच टबल्यावर चहा पिली म्हणजे गावचं कल्याण झालं समजा. आता तुम्ही यार पटवलं पाहिजे विरोधकाला. अरे आम्ही तर झेडपीचं तिकीट विकून विकून टाकतो आमदारकीच्या वेळेस, पुढच्या वेळेस तूच बाई जागा निघील कोणती, काय होईल? हा? हा? एरंडोली तुम्हाला करता येत नाही काय? आता हे बी सांगावं का तुम्हाला? अरे पुढला टाइम तू चालले आता गावात. आता एक कॉम्प्रोमाइज केली पाहिजे. आता आम्ही करत नाही का? हा? हा? आम्ही करतो ना कॉम्प्रोमाइज करतो ना आम्ही. आम्ही विचारामुळे एकत्र होतो. कोणी विचार नसले तरी आमच्यात एकत्र होता. हा प्रकार
तुम्ही चांगलं काम करा, पुढच्या वेळेला तुम्हाला संधी आहे.
ते मागणार हो, तिकीट मागणार ते.
सरपंच तुला भाऊ सांगू नका भाऊ, घरातल्या घरातच मारामारी राहता ह्याचं घराघरात आपण पाहतो कसं चाललंय सध्या. मोठ्या मोठ्या पुढाऱ्यामध्ये, बाप बेट्यामध्ये, सुनेमध्ये, सासऱ्यामध्ये, बायकोमध्ये, नवऱ्यामध्ये, भावा बहिणीमध्ये. नांदेड देखा नाही का आम्ही ना नांदेड में भाई बहन कैसे झगड़ते. हे सांगूच नका.